जत तालुक्याचे विद्यमान आमदार, भारतीय जनता पार्टीचे मुलूक मैदान तोफ आमदार गोपीचंद पडळकर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री रमेश कोळेकर सर, अध्यक्ष, जय मल्हार कला क्रीडा व व्यायाम मंडळ रामपूर व सर्व रमेश कोळेकर मित्र परिवार, रामपूर, तालुका जत. सर्वसामान्य बहुजनांचा आवाज, जत विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार गोपीचंद पडळकर शेठ आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुरेश पाटील, अध्यक्ष, तंटामुक्ती समिती बसर्गी, तालुका जत व श्री सुरेश पाटील मित्र परिवार, बसर्गी, तालुका जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मिरज भाजप कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अर्ध्या तासात 10 लाखांची मदत आणि 300 ट्रॉली चारा गोळा. मराठवाडा, मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात आलेल्या मुसळधार पावसामुळं निर्माण झालेल्या भीषण पूर परिस्थितीनं शेकडो जनावरं वाहून गेली, तर हजारो घरं पाण्याखाली गेल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. या संकटात माणुसकीचं दर्शन घडवत मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आहे. माजी पालकमंत्री व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी स्वतः मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 10 लाख रुपयांचा धनादेश मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्त केला. त्यानंतर मिरज इथं तातडीची बैठक घेऊन कार्यकर्त्यांना सरळ आणि तातडीनं मदतीचं आवाहन केले. या आवाहनाला प्रतिसाद देत मिरज भाजप कार्यकर्त्यांनी अवघ्या अर्ध्या तासातच 10 लाख रुपयांची रक्कम जमा केली. इतकंच नव्हे तर पूरग्रस्त जनावरांसाठी 300 ते 400 ट्रॉली चारा पाठवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमात मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष काकासाहेब धामणे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, गणेश माळी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा सहभाग लाभला. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी सर्वच राजकीय पक्ष, सामाजिक संस्था आणि सामान्य नागरिकांनी एकत्र येत पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे यावे असं आवाहन केलंय. जमा झालेली रक्कम आणि साहित्य थेट पूरग्रस्त भागात पोहोचवलं जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे.
पण काय वाहून गेली. परवा रात्री मी टीव्हीवर बातम्या बघत असताना मुंबईत होतो आणि जे प्रसंग मी बघत होतो त्यामुळं मनाला हेलकाव देणारं असे ते प्रसंग होते. डोळ्यातून पाणी यायचं झालं. त्याचवेळी मी निर्णय केला की आपण काय हा पूर थांबवू शकत नाही, काय करू शकणार, पण आपल्यामधून तिथून थोडीशी मदत जाणं ही आपली काळाची गरज आहे. मी त्याच रात्री 11 वाजता मी 10 लाखाचा चेक लिहिला आणि सकाळी देवेंद्र भवनच्या बंगल्यावर जाऊन आम्ही तो सुपूर्द केला की आमची ही मदत. त्याचवेळी मी सांगितलं होतं की आता आम्ही गावी गेल्यानंतर निश्चितच आम्ही लोकांना तिथं जरुरी काय आहे ते पाठवण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू. तातडीची बैठक आज आम्ही बोलवली कार्यकर्त्यांची. आज सगळा कार्यकर्ता आपण बघितला असेल, गर्दी बघितली असेल, त्या गर्दीत आज सगळा कार्यकर्ता रात्री फोन केल्यानंतर आज सकाळी सगळे कार्यकर्ते तिथं उपस्थित राहिले. आणि उपस्थित असताना मी मदतीचं आव्हान केलं त्यांना की अशा परिस्थितीमध्ये आपण जर हात नाही दिला तर आपणाला नियत माफ करणार नाही आहे. कारण आपल्याकडे ज्यावेळी पूर येतो त्यावेळेला हे तालुके, हे जिल्हे आपल्या मागं ठामपणे उभा राहतात, आपणाला आधार देतात आणि अशा वेळी आपण आधार देणं काळाची गरज आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या माझ्या बहिणी पण इथं उपस्थित होत्या, सगळ्या बहिणींनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, नेते मंडळांनी उत्सुक प्रतिसाद दिला. आणि उत्सुक प्रतिसाद देत असताना जवळजवळ आज ह्या एका अर्ध्या तासामध्ये 10 लाख रुपये जवळजवळ आमच्या इथं जमा झाले. आणि जवळजवळ चारा जो आता ग्रामीण भागाचे लोक चारा आणू शकतात, त्यामुळं चाराही आम्हाला 300-400 ट्रॉल्या चाराही आम्हाला उद्या उपलब्ध होईल अशी मला आशा वाटते. त्यातूनही काही कमी पडत असेल तर निश्चितच शहराचे लोक आपल्याला मदत करतील. त्या माध्यमातून आम्ही परचेस करू आणि परचेस करून आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही ह्या गाड्या, ट्रक्स आम्ही सगळे भरून, धान्याचे ट्रक्स आणि चाऱ्याचे ट्रक्स आम्ही हे सोलापूरला रवाना करत असतो, रवाना करू. मी गोरे साहेब तिथले पालकमंत्री आहेत, आपले ग्रामविकास मंत्री आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि ते म्हणले तुम्ही पाठवा, आम्ही इथं घेऊ आणि ते डिस्ट्रीब्युशन करू त्या पद्धतीनं. <clears throat> आता परिस्थिती अशी आहे, आता पाणी ओसरायला लागेल, थांबणार नाही पाणी, पण ओसरायला लागल्यानंतर जी परिस्थिती तयार होईल, आरोग्याची परिस्थिती तयार होईल, जेवणा खाण्याची परिस्थिती तयार होईल, जनावरांच्या चाऱ्याची परिस्थिती तयार होईल, स्वच्छतेची परिस्थिती तयार होईल, ही परिस्थिती खूप भयानक आहे. त्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला मी आवाहन करेन, अशा वेळी आपण सगळ्यांनी सहभाग दिलाच पाहिजे. ज्याला शारीरिक देता येत नाही त्यांनी आर्थिक द्या, मानसिक द्या, पण आपल्या बंधुत्व, आपल्या माता बहिणींना, आपल्या सगळ्या तिथं लोकांना आपण आधार देणं ही काळाची गरज आहे. आणि माझ्या तालुक्यातून मला अभिमान वाटेल की आज एवढ्या उत्सुकतेनं सगळे कार्यकर्ते आज पुढं आले. सगळ्यांनी 5,000, 2,000, 10,000, 20,000, 50,000, 25,000, लाखापर्यंतची मदत आज लोकांनी केली आहे. 2 ट्रॉल्या आहे, 4 ट्रॉल्या, 3 ट्रॉल्या, 1 ट्रॉली, अशा सगळ्यांनी मदतीचा हात पुढं दिला. आणि त्या दृष्टिकोनातून हे उद्या संध्याकाळी आम्ही इथं लॉन्च करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून एका पूरग्रस्त ग्रस्तांना, माता बहिणींना, मुलाबाळांना ही मदत तिथं पोचेल. हे तिथले मंत्री दक्षता घेतील, आपले गोरेसाहेब ग्रामविकास मंत्री. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्लॅन केला, डिझाईन केलं आणि निश्चितच आज दुपारपासून कलेक्शन चालू होईल. त्याबद्दल उद्या आम्ही हे पाठवू.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.